हॅलो मित्रांनो, आपण बघत आहोत लग्नानंतर होईलच की प्रेम या मालिकेचा प्रोमो. तर या मालिकेचा प्रोमो खूपच छान आणि जबरदस्त आपल्याला बघायला मिळणार आहे. पण त्याआधी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि मला कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला हा प्रोमो कसा वाटला आणि तुम्हाला कोणत्या मालिकेविषयीचा प्रोमो हवे हवा आहे तेही मला कमेंट करून नक्की सांगा. तर चला मग प्रोमोला सुरुवात करूया. तर इकडे घ देशमुखांच्या घरी सर्वांनाच माहिती झालेलं असतं काव्याचं आणि जीवाचं एकमेकांवर प्रेम आहे म्हणून. तर लगेच जी का जीवा जीवाचे पप्पा जीवाचे पप्पा आणि पार्थचे पप्पा हे येतात तिथे आणि लगेच जीवाला कानाखाली वाजवतात आणि म्हणत असतात, तू तुझं आणि काव्याचं एकमेकांवर प्रेम आहे हे तू आधी का नाही सांगितलंस? लगेच तिथे पार्थ येतो आणि पार्थही जीवाचा हात पकडतो आणि म्हणू लाग आणि पार्थही जीवाला तेच सांगतो की तू का नाही सांगितलं तुझं आणि काव्याचं एकमेकांवर प्रेम आहे म्हणून. तर इकडे नंदिनी तर मात्र खूपच हादरून गेलेली असते, कारण नंदिनीला काय करावं काहीच कळत नसतं. तर लगेच जीवाचे बाबा म्हणत असतात, तू दोन दोन मुलीच्या आयुष्याचा आयुष्य उद्ध्वस्त केलं आहेस असं म्हणतच सर्वच जण खूपच घाबरलेले असतात आणि सर्वच जण सर्वांनाच खूप शॉक बसलेला असतो. कारण कारण इकडे तर नंदिनी लढतच ही जीवाला म्हणत असते, खरंच मला खूप अभिमान होता की असा नवरा मिळाला मला, मी तुम्हाला देव मानलं होतं आणि खरंच मी तुम्हाला देव मानलं होतं आणि म मी खरंच स्वतःला खूप भाग्यवान समजायचे आणि मला अभिमान होता मला असा नवरा मिळाला ज्या जेणेकरून माझी मान तो कधीच खाली झुकू देणार नाही. पण आता मला तुम्हाला नवरा म्हणायचीही लाज वाटते असं म्हणतच ती लगेच जीवाला सर्व काही बोलून दाखवते. ते ऐकून जीवा मात्र खूपच शॉक होतो. तर नंदिनी ही जीवाला डिवोर्स देईल का आणि जीवा आणि जीवा आणि काव्या हे दोघेजणी पुन्हा लग्न करतील का हे बघण्यासाठी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर नक्कीच नक्कीच नंदिनी ही जीवाला डिवोर्स देईल आणि काव्या आणि जीवाचं पुन्हा लग्न लावून देईल असं आपल्या सर्वांना आपल्या सर्वांना वाटत आहे. तर हे बघायचं असेल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला हा प्रोमो कसा वाटला तेही मला कमेंट करून नक्की सांगा. म्हणजे आणि तुम्हाला जर प्रोमो आवडला असेल तर चॅनलला लाईक करा.